घेता किती रुपयाला?
71 रुपये.
71 आणि 80 सांगू नका दादा, 71 आणि 80 सांगू नका. फुटलेलं आहे आता, व्यवहार गोरेच जाणार.
या नाशिकला द्या तुमचे गोरे बरं का.
आता नाशिकला द्या, इकडे घ्या ना, इथं घ्या, या नाही का?
नाशिक 30 किलोमीटर आहे तिथून. त्यांचे व्हिडिओ पाहिले म्हणून चला म्हणलं आता जाऊ. नाही बोला.
अरे 1.5 लाख नाही बोललो तुम्हाला, 1.5 लाख बोलू नका.
नाही नाही बरोबर आहे.
राईस प्लेट वाढलेली घेऊन घ्या, हे बी सांगतो तुम्हाला मी. हा अशी नाही तर हे घ्या ना, 50ला जोड आहे ना, कशाला जास्त माग घेता?
हो, काय झालं? झालं का तुमचं? आलं
हे 50,000ला काय म्हणता ते, काय घे ना नोट, काय म्हणतात, चालत चालते ना काय तर.
झालं का? मागून राहिलं मग ते तुम्ही तिकडे ठोकायचे, मग तुम्ही म्हणता मी देऊ राहिलो तिकडे.
बरं काय म्हणते तुमचं?
72 करून टाका चला त्या हारा फक्त.
अरे 72 आणि 80 सांगू नका, हा 80 बोलू नका. हा
इकडे नोट घ्यायची का?
करू का तिकडे यावर, करू का यावर? फक्त बोला, तुमची बी नोट हातात आहे, काही हिशोब नाही. द्या नोट, द्या द्या नोट द्या. तुम्हाला ज्याच्या नशिबात असतं त्याला त्याला मिळेल. एकच द्या, हा द्या एकच नोट. बरं जाऊ द्या, सांगितलं नाही सर्वांना माहिती आहे आता. फायनल मी त्यांचे सांगितले 90,000 रुपये आणि गोरे 75-80ला मागू राहिले.
वासरेच दादा.
काल आपण मुद्दाम करू राहिला.
बरं काही हरकत नाही, मागा, कमी मागणारच घेतो. बरं घेता किती रुपयाला?
घेता फायनल सांगा.
काय देऊ राहिला?
हा.
असं आहे का?
अरे पाहिजे पुढे.
बरं घ्यायचे 90ला.
75 ला जाऊ द्या.
अरे 80 लागणारे इथे उभे आहे, 80ला मागणारे उभे आहे इथं, देत नाही. गेरे पुढे गेरे, हळूहळू रे. अरे रोखचोक पैसे आहे ना, सर्व आहे ना, खरं म्हणणं आहे ना तुमचं. या ना. 1.5 लाख बोल, दोघं गिरेक मागताय, कोणी 75ला मागतो, कोणी 76ला मागतो, कोणी 80ला मागतो.
अरे वासरे पण एक शिक्क्याचे वासरे.
आता असे गोरेच आपल्या जागेवर 80,000चे खरेदी आहे, 80,000च्या जागेवर खरेदी आहे गोरे, 80,000च्या जागेवर आहे.
याच्या नशिबात येतो काही. 80,000ची खरेदी. हा हा.
हा पाना वासरो, नमूद वासर आहे ना, पूर्ण बाजारात नाही असा माल.
वासर पण एक नंबर आहे.
मग एक नंबर आहे ना.
1.5 लाख सांगतो आपण, 1.5 लाख नाही सांगायचे, फक्त गिरेक आपल्या नावावर आलं ना कोणाला तरी द्यायचे, वापस नाही पाठवायचं.
बरोबर बरोबर. 100%, 100%.
हा पाहू आता काय होतं. नाही 82 वाल्याला 80 वाल्याला दिले नाही तुम्हाला, तसं रेट नाही. दुसरे दुसरे व्यापारी 1.5 लाख रुपये सांगणारे यांचे, मी तसं बोलत नाही. समोरच्याला माणसाला वाटतं शेटने कमी सांगितलं अजून कमी होतील, तसं नाही. मी 10,000 नंतर फास्ट विकतो, माझं असं काम आहे. किंमत तशी सांगतो, नाही घेतलं 10,000 फास्ट विकतो मी. समोरचे गिऱ्हाईक आल्यानंतर आहे ना, आपल्या नावावर आल्यावर तर कधीच वापस पाठवत नाही. हा खरंच 80,000ला मागितलेले तुम्हाला लाख आणि 1.5 लाख नाही, वस्तू कळती ना हो. तुम्हाला कमी रेटचे पाहिजे का? या इकडं कमी रेटचे बी वासरे हे बघा.
कमी रेटचे नाही आम्हाला इकडे पण तिकडे ते नका.
किती म्हणताय तुम्ही?
या या ना इकडं.
तुम्ही किती म्हणता?
जोडे. हा थोडा कशाला माग घेता? 50,000ला जोडे कोणती.
हे पुढे घे ना, मोकळ्यात घे ना, आवाज मारत जाय ना जरा. 50,000 जोडी. हा
राहू दे, उभे उभे राहू दे.
हे पुढे घ्या त्यांना जोडीला.
बस तो बाजूला काही जास्त मागणी आहे.
काय काय भावाची?
हे बघा, फक्त 50,000ला जोड आहे.
हा, फक्त 50,000ला जोड आहे.
हा, हे दोघं जोडून मध्ये कोणती हळूहळू पुढे घे, पुढून मागं घे.
फक्त 50,000ला जोड आहे मित्रांनो हे.
घे हळूहळू पुढं, घे हळूहळू. नासिर भाई एक साईड हो जा तू.
बस राहू दे.
मी 1.5 लाख सांगतो, मग तुम्हाला भरोसा पटत नाही ना, 1.5 लाख सांगतो, फक्त घ्या.
भरोसा नाही, आज आम्ही तेवढ्या लांबून आलो इकडे कासाठी येले.
इकडे या. पुढंच काही नाही, पुढेच काही नाही. घे रे हळूहळू पुढे घे. वासर वासर नमुना आहे ना.
शेट कितीला मागताय?
हे मागताय कोणी 70ला मागतो, कोणी 80ला मागते.
हा, बरोबर बरोबर
मागू द्या, कमी मागणारच घेतो. आपल्याला गिऱ्हाईकाचा राग नाही, आपल्या नावावर गिऱ्हाईक आलेलं आहे ना. शेवटी कसं आहे, नाराज करायचं नाही, आपण कोणाला बी देणार आहे.
बरोबर
हा, त्यांना 4 गिऱ्हाईक आहे मागू राहिले.
या वडा पुढं एकदम गरीब आहे.
घ्या ना, घ्या ना, घ्या ना.
किती बोलले शेट?
मी त्यांचे गण एकदा घेतलेले, पण कमी जास्त करून देणार आहे. एक जण 70ला मागतोय, एक जण 80ला मागतोय. पाहू आता ज्याच्या नशिबात राहिलं ते भेटल, त्याला भेटणार आणि देणार आहे 100% गोरे आपण.
बरोबर
चला बघू पुढं.
बरोबर.
याच बाय टाकला इथून गेले तर 10,000 फास्ट मागितले तरी देणार नाही, असा हिशोब आहे माझा. हा बोला बरं दादा.
बस त्याच्यावर रुपये चालत नाही.
हे म्हणता 61च्या वर 1 रुपया चालत नाही. आणि हे वासर बघा, आता वासर कसे आहे बघा तुम्ही. वासर एकच नंबर क्वालिटीचे वासर आहे. राहू दे उभे.
वासरं बी खरे हे तर पैसे खोटे नाही, पैसे खरे.
असं इकडे इकडे तू, इकडे बस, असे उभं
मागे मागे मागे.
वासर क्वालिटी मित्रांनो.
राहा. तिकडे राहा तुम्ही, तुम्ही कशाला इकडे येता?
मोकाय पकडा मग.
सारखा थोडा बस राहू द्या वासरा. यांचा एक फोटो घेऊन घ्या, असा मस्त फोटो आला पाहिजे, आहे का नाही?
हा, उभे राहा.
एकच नंबर फोटो आला पाहिजे.
तुमचा घ्या का आमचा घ्या?
एक नंबर आले.
तुमचा घ्या तो.
हा हा हा,
राहा उभे राहा.
त्यांना वासर देणार म्हणजे देणार आपण.
बरोबर बरोबर
61,000ला मागणी झालेली आहे.
61,000ला.
मी त्यांना फायनल 90,000 सांगितलेले, गिऱ्हाईकला वापस नाही.
बरोबर. अजिबात नाही.
हा बरं, बोला बरं माऊली, काय म्हणता?
बोलायचं नाही बस त्याच्या पुढं, बस त्याच्या पुढं तुम नाही नाही.
याच्यावर चालत नाही. हे घ्या तुमची नोट, मागितल्याबद्दल धन्यवाद केला पाहिजे.
धन्यवाद करावं लागेल.
हा,
चालेल चालेल चालेल.
चला.
नाव सांगून द्या तुमचं एक वेळा.
नाव सांगा. ज्ञानेश्वर पुंजाराम लोकनाथ. ज्ञानेश्वर पुंजाराम लोकनार.
ज्ञानेश्वर पुंजाराम
पुंजाराम लोकनार. लोकनार.
लोकनार
लोकनर, लोकनर.
हा हा,
हा, thank you.
कुठले ते?
नांदगावचे.
नांदगावचेच का?
नांदगावचे.
बरोबर.
बरं घ्या पुढे, घ्या पुढे, घेऊन मागं घ्या, घ्या पुढे.
वासर म्हणजे वासर आहे मित्रांनो, पहा.
पुढे वडा. एकाच जणा हातात घ्या, पुढे घ्या वासरं. चला.
शेठ नमस्कार. किती आणलेले आहेत आपण जोड्या आज?
हा 7-8 जोड्या आहेत.
7-8 आणलेले आहेत का? संपूर्ण खरेदी कुठली आजची?
हा शिरपूर ठेचानी.
शिरपूर किंवा खेत्याची का? तर एक नंबर जोडीची किंमत काय लावली आपण?
त्याचा 65 सांगा.
65,000 रुपये. आणि द्या घ्यायला फायनल 55पर्यंत होतील.
55
आपल्याकडे व्यवहार कसा होतो बाजारात?
हाकले पैसा.
हाकलून पैसे, कारण आपल्या जोड्या गॅरंटीचे असतात संपूर्ण. बरोबर. तर फायनल किंमत काय सांगितली आपण? हे 60पर्यंत होतील. कितीला मागितली गेली? आता बाजाराला सुरुवात झालेली. बरोबर.
मागू राहिले,
द्यायला फक्त 61 आहे.
मागू राहिले 51 52 ला मागू राहिले.
बरोबर. आपली अपेक्षा 61 आहे. दाताल कशी अंकुश भाऊ?
फायनल 61,000 आहे.
एक करदात करू दादा.
करदात करू राहिले.
हो
कामाची गॅरंटी यांची
हो, गाडी वखर पांबर लोखंडाला झोपेल नाही.
नाही.
ऊसतोडीचे आहे काय?
ऊस तोडीचे.
असं कधी आले? असं आहे का?
घ्या बरं पुढं.
यांना दिले, या इकडे पुढे या.
या
अय 2 मिनिटं, 2 मिनिटं इकडे चालू आहे.
का रे भाऊ?
या या इकडे आता.
या इकडे हो.
ते पदे घर काय करतो शिवा एकूण टाक, बस कटकर पैसे बस चिवडच काम नको, खटकर पैसे मोडून नाही.
बस बोलायचे काम नाही, बस काम नाही. हा
हा तो ते करू कोण इथल्या रुपयाची नाही सेठ हमारे चालू नहीं नहीं ना सेठ चालू ना हमारे हम इसका व्यवहार चालू है.
मग हे पाय व्यापारी मागू राहिली इथं. हा नाही दादा, 2 मिनिटं थांबा तुम्ही आता. नाही आता थांबा थांबा, ते आहे ना इकडे चालू आहे आता. तुम्ही ते जोडी विकली ना आता.
अरे ते काय 50 ला 45 ला मागतात हे.
काही हात द्याव पाहुणे, हात द्याव, मोकळं करू मग त्याचा शेठ त्याला खाऊ दे. काहीच बोल नको रामा बापरे,
बोला बोला.
बोला ना दादा.
काहीच बोल नको. ते बरोबर 50 रुपये दे.
नाही दादा, 50 ला 52 ला नाही.
कॅश पेमेंट आहे, कॅश पेमेंट आहे.
अहो कॅश पेमेंट नाही देत, नाही देत, नाही देत.
दे मारून चांगलं खाते करा चालले पहिलं दे.
दे रे अंकुश भाऊ, दे रे.
पण मी काय म्हणतो, एक मिनिट एक मिनिट, 60 बीट कोटी दादा घ्यायची तुम्हाला? हे 55,000 रुपयाला ठेवते का? हे फक्त द्यायची नाही तर आहे ना तुम्ही.
अरे हा म्हणतो का? किती जोड्या ऐकल्या त्या जोड्या किती ऐकल्या मी ना द्या बैल बाबा, यावर चालू आहे.
अहो भरपूर जोड्या विकले दादा. 2 मिनिटं बाबा, 2 मिनिटं चालू आहे
इकडे इकडे 2 मिनिटं, इकडे तुम्ही इकडे गावरान जोडे मित्रांनो.
फक्त तू आला म्हणून किंमत ही.
थांबतो बरं, एक काम जाय बाबांच्या पहिले दे.
हा नाही यार.
बस काहीच बोल नको.
ठोकरे ठोकरे जाऊ दे रे.
अरे एक मिनिट,
52ला मागितले गेली गावरान जोडे मित्रांनो. अंकुश राठोड यांची.
एक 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 शब्द.
नाही जात हात द्या, हात द्या ना. अरे आपण मला
द्या भटक्यात द्या ना.
हा बोला,
द्या द्या.
चालेल 10 रुपये देऊ का भाऊ? 500 देणं पडते मला बरं बाबा.
बर बोला.
त्या 53 पैसे दे. Bye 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 bye. मार.
55,000.
आण जाईल इकडे. पहिलं भेटलं ते.
अरे
त्याला 65ला नाही,
दादा हे फक्त 53,000 रुपयाला दिले.
फक्त 53ला दिले काय?
तापे 53,000 मध्ये व्यवहार झालेला आहे.
बरोबर.
53,000 दिले आप्पा मी ना.
व्यवहार झाले दादा, द्या पैसे द्या.
घेणार तुम्ही का?
हां हां, तुम्ही
हा मी दिले हो, व्यवहार
असं आहे का?
दिले.
माणूस. हा
बघा मित्रांनो, ते प्रत्येक बाजारला घेणार मालक कोण आहे याला?
अरे 55,000 रे दादा, 53 ला काय
53ला गेले बरं मी. नाही, तुला काय संबंध नाही, 53ला घेतले दादा.
शब्द गेला ठोकून गेले, विषय बंद करा.
हा.
तुम्ही दिले का हे?
आम्हाला.
तुमचं नाव सांगा,
पैसे द्या तुम्ही कमी यांच्या माझ्या पैसे.
नाव सांगा हो. राहणार अंचलगाव.
शिवाजी बारकू गोपाळ.
द्या दादा, पैसे द्या इकडं.
राहणार कुठले?
पाचोरा.
पाचोरा.
हा.
बघा मित्रांनो, पाचोरा.